Hello guys, welcome to my channel. तर आज आहे दहीहंडी आणि मी आणि विनू आणि बालादा आम्ही आलोय कशेलेला सामान घेण्यासाठी. दहीहंडीचा प्रसादाचा सामान आणि दहीहंडीचा सामान. दहीहंडी घेतले आम्ही टांगायला गावामध्ये. बालादानी सॅम्पल घेतला खाण्यासाठी.
जरा तुला पण घे.
का का तू का कशी टेस्ट आहे सांग.
नाही खातो आम्ही. मस्त आहे, एकदम भारी.
बालादाला आवडले लाडू. विनाला
दोन घेऊ,
दोन घे.
दोन
काय घ्यायचं राहिलंय? कुरमुरा का?
हो, दोन पॅकेट द्या ना.
ह्यो का इकडे तिकडे.
चला, अंडी आपली युट्यूब वर दिसली पाहिजे का बालादा?
शंभर टक्के दिसणार.
गाईज, आम्ही सामान घेतलंय आता. हे बघा, कुरमुरे आहेत, यामध्ये बुंदी, शेव वगैरे आहे. आता गावामध्ये जाऊ आणि हंडी टांगू. अजून काय घ्यायचं बालादा?
काय ना, आता नारळ वगैरे गावातून घेऊ.
ने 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 ने. अरे टाकाली गुलाल.
आणि आता दहीहंडी सजवतोय. हंडी सजवायला घेतली तर टांगू आपण इथे. रस्सी टांगलेली कोण दिसत नाही रे. कसं आहे क्वालिटी? कशी आहे क्वालिटी ना क्वांटिटी कशी आहे? आमचा सायल्या डोक्यात पडणार आहे. डोक्यात पडणार ना तू? डोक्यात पडणार ना?
गाईज, डोक्यात फोडणार आहे मी अंडी. नवीन मला दवाखान्यात घेऊन जाणार आहे गाईज.
शंभर टक्के सरकारी दवाखाना आपलाच आहे. सरकारी दवाखान्यात ऍडमिट करणार डोक्यात पडणार.
कमेंट मध्ये सांगा आमची अंडी कशी दिसते. बघा गाईज, गुबू गुबू वाला आलाय, गुबू गुबू वाला. गाईज, टॅलेंट बोलतो, टॅलेंट. टॅलेंट किती आहे बघा माझ्या भावामध्ये. गाईज, आम्ही केली आणि आंब्याचे पानं घेतले आता दोरीला बांधण्यासाठी.
हा ते म्हणून आले माझी ब्लॉक चालू इज्जत घालवतो बघा माझा.
गाईज, इकडे केदार आता वेफर वाटतो सगळ्या पोरांना.
यांना अजून
असं का दोन बोटा दाखव चिंत्या.
काय फुगे आला आला गावात, फुगे आला. टांगचाल फुग.
ये मारते काही डायरेक्ट झाड आणलाय गाईज, हा बघा. हीच आमची अंडी सजवून झाले आणि दोरगा दोरा पण अं, सजवून झालाय. आणि आता अंडी टांगायला घेतले सर्वांनी.
यायला. बाहेर यायला जागा नाही बोलतो.
मारते का?
तुला घुसायची माहित नाही.
हे बघ आमचा मेन माणूस
ए खुर्च्या टाक ना, त्या चार पाच खुर्च्या घे ना एकदा. थांब थांब, अंडी टाकू दे ना. अरे अंडी केली पडली ना सगळी. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चल सगळं सगळं लागेल काढून घे.
कुणाल कुणाल. गाईज हे बघा आमचे अंडे टांगून झाले.
बस बस तेवढीच राहू दे, जा. जाऊ दे अजून थोडी.
हे किती दराचे अंडे आपले?
आपली दहा तर लावू ना बावड्या.
एवढ्यावरती दहा हजार कुठे लावायचे?
या पाणी पाण्यासाठी टाकले यांच्या.
गाईज दही हंडीची सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, विनूकडून आणि आम्हा सर्वांकडून.
कॅमेरा फोटो बघ ना कुठे चांगला आहे तो.
काढतो ना सगळीकडून येतील फोटो चांगले. हे बघा आमचे अंडी टांगून झाले गाईज.
ठीक आहे.
राहा सगळे उभं.
थांब ना, मारते का लय झाली.
गाईज आम्ही नाक्यावरती चाललोय आता अंडी फोडायला पहिली, त्यानंतर शेवटची अंडी आम्ही आता जस्ट चांगली ती फोडू. बोल बोल काय बोलला होता? हॅलो गाईज पाहू शकता आमची
चांगले कुठं टाकले?
गागर उतानी रे गोपाला. गाईज नाक्यावरची अंडी झाले फोडून, छोट्या मुलांची अंडी होती. आता सगळे खाली जाणार आहेत अंडी फोडायला. ही बघा बच्चा पार्टी. ए आई करा सगळे आहे. गाईज अंडी फोडून झाले ना. आता विना काय करायचं आपल्याला
आता आपल्या सगळ्यांच्या घरी जायचं आणि नुसतं पैसे गोळा करायचे. आता इथे पाहू शकता Business.
आता? It's it's a business. हे बघा आता काही सर्वांच्या घरी फिरायचे आणि आपल्याला पैसे गोळा करायचे. दहा रुपयापासून आमचे. हे बघा दाखव रे, वीस रुपये आहेत का? तीस रुपये. काही तीस रुपये असून बोरिंग झाले आमचे.
तीस तीस एकशे ऐंशी.
आपल्याला संजीतच्या घरी जायचे ना, पाचशेची नोटीस काढायची नाही, नाही दिलं का जागेच उचलून आपल्याला त्यांच्याला.
फादरला सांग पाचशेची नोट पाहिजे म्हणून.
पप्पा आल्यानंतर देतो मग, पप्पा घरी नाही.
नाही नाही नाही, ईएमआय वगैरे नाही चालणार, आम्हाला कॅश पाहिजे पाचशे रुपये. संचाच्या घरी जा, संचाच्या घरी. चला चला गाईस, संचितच्या घरी आलोय. पैसे आ, दाखव दाखव दाखव.
पैसे का रे बाईकडून पैसे काय पाहिजे नको.
आज मी पार्टी देणार आहे सगळ्यांना. चला, वसुली झाली बाईकडून. गोला करून झालेत. व्हिडिओ मध्ये टाकत नाही कारण की भरपूर मोठी व्हिडिओ होईल, त्यासाठी आता डायरेक्ट आम्ही खाली जातोय अंडी फोडायला.
मोबाईल काढ, मोबाईल.
विरा टाक, विरा टाक.
तरी आम्ही गेलो ना कॅमेरा आली बघा. पैसे घे रे.
अरे याला बुचकाला याला. गाईज, निखिलला पण मागवलाय मजबूत. अंडी फोडायला तीन तराचे अंडे आहे आमचे, पण सध्या आमची एवढीशी अंडी पडते, फाटते सगळ्यांची, कोणताच व्यवस्थित उभा राहत नाही गडी. हे बघा सगळे गोपाल गाले, बोकाल गाले.
बोकाल घाला.
हे गोपाल सगळं गाले.
ए अंडी फुट नाही फुट, आज आमची इथे अंडी फुटले. सोमवारी आमचा निकाल आहे.
गाईज, आमची अंडी आता फोडून झालेली आहे. बोल बजरंग, बोल बजरंग. आता आम्ही प्रसाद खाऊ आणि आता व्हिडिओ इथंच संपवतो. आम्ही सेलिब्रेट केला आहे दहीहंडी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक
शुभेच्छा.